पण अशी खबर नाही हे सुनील दुधीची हे पाईप सुनील दुरीन नक्की लावून घेतला आ खूप खूप धन्यवाद म्हणतो आमच्या राजन कोळगाव करसरांचे मिशन फॉर लोकल या संस्थेत तर्फे ते आज आं गांयले अस याचे पहिले ते दोन फावटी यून गेले पण आमचं आमदार काय अजून फावटी हंगा येऊ ना आणि त्यांनी पाहणी करू ना बाकी ते थोडे थोडे राजकारणी आहात ते येऊन गेले बाकीचे पण सरागाव चढान चढ देव बरे करू म्हणता की त्यांनी त्यांच्यानी चार फावटी येऊन आणि आज प्रत्यक्ष या शेताची पाहणी केल्याबद्दल त्यांना मनप काळजून थँक्यू म्हणता

हैसर प्रत्यक्ष येऊचे आणि माझी त्यांना प्रार्थना आता या दोन मंत्र्यां तुम्ही मुद्दाम ह्या ह्या लोकांची परिस्थिती पळयात सर खूप व्हाट दिसता ही शेती ज्यांना इतकी बरी त्यांच्यानी घडली उद्वस्त झाली म्हणून आणि तुमचाच त्यांना हातभार असतो सो तसंच ह्या हातसून फॉरेस्ट मिनिस्टर तसेच स्पेशली आमच्या सीएमांक सांगता की तुम्ही ह्या गावात येणार मातभार लात